मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर गोठेघरजवळ एका उड्डाणपुलावर पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. या विचित्र अपघातात एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झाला असून दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. चौदा ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी आणि सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबई नाशिक महामार्गावर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनर, ट्रक, बस, मालवाहू गाडी अशा चार ते पाच गाड्यांचा एका मागोमाग विचित्र आणि भीषण अपघात झाल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी तात्काळ डीवायएसपी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधवसह महामार्ग पोलीस आणि शहापूर पोलीस कर्मचारी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलिसांनी जखमींना उपचारासाठी मदत केली, वाहतूक कोंडी सुरळीत केली. ब्युरो रिपोर्ट, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.